नमस्कार, sugranicha khopa या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. चला तर मग आज दुपार झाली आणि आता आपण गावाला चाललो. या बघा, मी स्वतः.
तर आता आम्ही आमच्या गावाला आलो आहे. हे बघा, ही माझ्या मामाची शेती आहे.
पावसाने काही नुकसान होतं का?
अजून आहे पण आता जाऊ नाही शकत.
खूप गोड का?
हा.
इकडे माझी बहीण आहे, इकडे
कारखाना ग- जवळ आहे ना साखर ना.
मी स्वतः आले नाही, त्यामुळे मला ते गोड आहे का काय माहीत राहत नाही ना.
हे माझे मामा आणि ही माझी मामी
तू कुठं काढलंय कुठं?
काढते ते. छान.
आणि ही माझी मम्मा.
हम्म, मस्त. आम्ही मज्जा करायला आलो गावाला, हे ना.
ऐ!
कापूस इथे ठेवता तुम्ही? काय करताय तुम्ही?
कापूस काढतोय.
कसा काढता शेरू? कापूस कसा काढताय?
धर, पकड. मी ही पकडते, मी कापूस
आम्ही
हम्म.
देते.
हा, आणि मी दीदी कापूस काढून देते.
हम्म. दाखव मला.
हे बघ, एक.
हे
ओला झाला वाटतं ना कापूस?
हो, पावसामुळे ओला झालाय. त्याला जमा करून आम्ही सुखायला ठेवणार.
ओय, त्याला का आणू ना?
तू विचारलं का मामाला त्याचं नाव काय विचारलं? विचार त्याचं नाव काय?
त्याचं नाव काय? सगळ्यांचं नाव सांगा.
हिचं नाव का? हिचं नाव करिश्मा आहे.
अरे बापरे. <laughs>
पागल झाले का?
हा
मग काय झालं?
रिद्धी सिद्धी आहे त्यांचं नाव.
हा
रिद्धी सिद्धी त्यांचं नाव.
रिद्धी सिद्धी.
रिद्धी सिद्धी का?
हो.
हा.
बर चालेल, आजपासून रिद्धी सिद्धी.
<laughs> आणि ती दुसरीच काय म्हणा, विचार ना का तू मामा?
दुसरीचं काय?
यमुना आहे तिचं नाव.
अरे बापरे, काय भारी आहे
यमुना गंगा. नाही, रिद्धी
आणि एकाचं नाव गंगा
हम्म.
सिद्धी.
असेल. अगं मामा, वेगळे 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 नाव
बाप रे बाप.
<laughs>
असतात ग.
नाही, नवीन येत नाही येत ते जुने आपल्या घरी पण येतात जेवायला.
हो,
आपल्या घरी जेवायला येतंय हा?
हा.
कधी?
हे बघ, कॉटनचं फुल आहे है ना मम्मा?
त्या काय ट्रेन येतं का ग? हम्म.
आणि हे पहा, हे कॉटनचं फुल आहे, खूप मऊ आहे.
हम्म. तो तिकडे ऊस लावलाय का दादा?
आणि आम्ही आता तुम्हाला ऊसाचं खेत दाखवणार. चल ग मम्मी.
हा दादा,
या.
हा नाही, गाईचा चारा आहे ते.
तो ऊस आहे तिकडे? हा का?
तर आता तुम सॉरी आता
सगळीकडे बाप कापूसच आहे.
हा, कापूस आहे तिकडे, बाग लावायला ना तो कामाला झाले ते.
डाळिंबाची ना?
आता आम्ही तुम्हाला तिथे ते गाईचे जेवणा हे जेवणाचं हे खेत दाखवूया.
हम्म, धर धर. बांधा बांधाने चाला. खाली का काटे किती.
दीदी, हे बघ. गोरे गोरे.
बोर बोर बोरे नाही बोर.
खाऊ.
नको. हे बघा, हे इथं फुलांचं झाड आहे.
दीदी कापूस हातात ठेवू ना.
हे हिबिस्कसचं झाड आहे म्हणजे
हा हा दे माझ्याकडे दे कापूस.
बघा
तुझ्या मोठे पण तू हे पेक्षा मोठा नाही. हे खूप सारे गुलाबाचे फुल,
छान आहे. गुलाबजाम नाही आहे, हिबिस्कस आहे,
गुलाबाचे फुल,
गुलाबचे नाही आहे इथं.
गुलाबाची कुठे आहे मग?
तर आता हे बघा,
हे आहे आमचं सब झाड.
हे पण कापूसच आहे.
हा
आणि हे गाईंच्या गाईंचा चारा आहे हा.
हे गायचं
ते मध्ये जायला खूपच हे होईल, भयंकर असेल.
पटकन
होय, इथे खडखडा रोड आहे, कारण की हे शेतात असंच असतात रोड, म्हणजे काही पण असो.
आलो.
आणि हे वापस आपण हे गाईंचा चारा आहे.
हा आता आपण लांब आलो.
आणि हे मस्त कापूसचं आणि हे पण फुलांचं ना, हे तूरचं फुल आहे.
हे तूर आहे तूर,
आणि ते हिबिस्कस आहे, पण त्याला मराठीमध्ये जास्वंद बोलतात.
जास्वंद. हे आंब्याची झाडं लावले आमच्या दादाने.
आणि तिथे ते आंब्यांचे झाड आहे,
हे काय हे भरपूर आहेत.
असे म्हणजे लाईनीत लागलेले आहेत. आणि पुढे चला आम्ही दाखवतो तुम्हाला.
तिकडच्या साईडला डाळिंबाची बाग आहे.
हा चला दाखवूया आम्ही आता तुम्हाला दाखवू.
अगं पण आपल्याला जायचंय दुसऱ्या शेतात.
हा जायचं.
सॉरी, आम्ही तुम्हाला आता दाखवू नाही शकत, पण आम्हाला आता दुसऱ्या शेतात जायचंय, ते आम्ही तुम्हाला नक्कीच दाखवू. ही माझी मम्मी आहे, ही माझी शेरू आहे. आणि आता इथून ट्रॅक्टर जात आहे. आणि हा माझा मामा, हे ही त्याचीच शेती आहे,
हे तिकडे हे ना दादा
ओलं आहे ते.
ही त्याचीच शेती आहे.
डाळिंबाचं.
हा डाळिंब.
आणि मग हे तिकडे सुक काढून ठेवलंय ते नको बेटा दादा
तुमचं नाव सांगा,
हा
मामाला त्रास.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव समाधान पाटील.
हे हा ओला आहे मग तिकडे सुक का बरं ठेवलाय तो चारा
आणि माझं नाव शरण रवींद्र पाटील.
कोणता मग लागत नव्हतं.
तिकडं?
हे बघ आपण सीताफळ.
अरे मला थांबा.
नवीन शेतामध्ये
तर आता आम्ही मामाच्या मागे मागे चाललोय. कुठे जायचंय तो मामा घेऊन चालला आम्हाला.
हे आंबा एवढा कोपऱ्याला लावला दादा तू.
हा
अरे राम, काय हे रस्ते इकडचे.
मग या राहते ती
मी तुम्हाला सांगितलं हे रस्ते असे का बरं आहेत, कारण की हे शेत आहे
मला
सीताफळ सरी घ्या.
नवीन आहे का दादा?
हा
आणि हे विहीर आहे.
हे वीर नवीन आहे
नाही, ही जुनी घ्या, नवीन ती आहे खाली.
दोन्ही ना. तू नवीन पण केली ना?
ही बघा, ही विहीर आहे.
नवीन पण केली ना वीर?
हा तिकडलं आहे. इकडे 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 जवळ जाय तुम्ही.
होय बाई खोल येते इकडे. हे बघ मामा दाखवतो इकडे आण वीर.
हा माझा मामा इथे मला काय माहित का बरं बोलवतोय, घेऊन जात आहे.
का बरं बोलवतो म्हणजे विहीर लांबून बघायची असते म्हणून.
हो माहिती आहे.
सीताफळ एवढा होतात ना, भयानक किती आले, सगळा सरी आहे.
हा का? अरे कसं काय खाईन एवढे एकटे मामाने थोडी खाल्ले.
तुम्ही खाऊन टाकले ना? म्हणजे घरात जे पण आहे ते जे जे पण फॅमिली मेंबर्स आहेत त्यांना तर खाल्लेच असतील.
ते बघा, एक मला दिसला तो
छोटा आहे बाई, डोळे पडले नाही त्याला.
छोटा मला मी खातेच होता.
अगं ते ना असे कच्चे तोडले तर त्याचं लाकूड होऊन जातं.
हा,
हा काहीच नाही कामात ते थोडे पिकले कापूस येत होत्या बघ पुढे.
ही माझी आजी आहे इकडं,
हे येडी मावशी ती.
एक डोळे
सॉरी मावशी आहे.
काय झालं?
व्हिडिओ काढ,
एवढा सीताफळ होतात ना यंदा.
कोण आहे?
नाही ग, असंच करते ते.
व्हिडिओ
मला ते बघायचंय,
व्हिडिओ करते का?
तिकडे जाऊन ब- बघतात, त्यांच्या पप्पांना दाखवतात ते.
हा.
मला बघायचंय ते.
काय विहीर आहे ती? विहीर,
काय नाही बाबा, नाही बघत ती, लांबूनच
इकडे
विहीर आहे ती.
बघ.
विहीर कट जाऊ.
ती बी तर तुम्हाला दाखवली.
नको नको, मामा लागत नको.
मामा कुठं चढतोय?
मला
तो बघा इकडं माझा मामा आहे उभा, माहित आहे काय करतोय?
फिश नसतं तिच्यात.
नदीमध्ये राहता धरण.
नाही, शार्क असता नदीत
हा.
आणि टॉर्टोइज पण नदीत असतात.
तिथे एक हनुमानची
सापडले बरं का. हे बघ, हे पकड.
काय सापडणार का?
फोटो लावले आणि सीताफळ भेटला.
सीताफळ दाखवा,
आंबा पण तर भारी जतन व्हायला.
दाखवा सीताफळ.
द्या.
हा बघ, डोई पडेल
अगं अजून पिकलं नसेल दिदू.
कच्चे डोळे पडले इथे खाई एकशी मग
शेतकत मत आहेत, पण एवढा पिकवणी
या.
पिकेल पिकेल.
कच्चे येते अजून दोन दिवसानंतर.
हे अजून फोडबीड नको बरं का दिदू, ते आपल्याला याच्यात ठेवावं लागेल पिकाला धान्यामध्ये.
हे माझ्या मम्मीने सगळा कापूस घेतलाय जो आम्ही जमा केलेला आहे.
आणि मी
भारी ना शेरूने किती
भारी आहे ना?
इथला सीताफळ होतात म्हणे
शेरू केवढे किती सुंदर डाळिंब अं, सीताफळ हं?
रक्षाबंधन.
उतराईल ना
बघा किती भारी आहे हा.
बागी बाजूला होई का तू?
काहीतरी मास्तर गिस्तर होई नाही का
याच्यानेच आपले कपडे बनतात आणि हे
चांगलं.
मास्तर मास्तर लोक पाणी.
विकतात पण माझ्या मामाच्या शेतातून.
हो ना,
ठीक आहे मम्मा.
भारी सीताफळ येतच फोन त्याले.
मी दादाला तेच बोलली, तू एवढे आंबे लावले पण ते लोक
आणि हे बघा किती सुंदर आहे हा सीताफळ. याला बस दोन महिने किंवा दोन हफ्ते तरी लागतील पिकायला. पिकला नाही अजून.
दोन महिने तो पप्पांना
अजून बघायचंय मला काय आहे अजून.
वर आहे ना उंच. राहू दे दादा.
मी चालली,
आणि यंदा थंड वातावरण छे ना.
बघ ना,
काय थंड वाटतं इथं.
मग थंडच असतं ना
चला ना, चला
चला
शेतामध्ये.
इकडे.
कुठे कुठे चालतो?
पुढे
हा, आणि इथे पण कापूसच
खूप पाणी तिथं पाणी आहे.
काय नको, नाही सांगते दादा जायला.
बागा.
पाणी नाही, पाणी जवळ नाही, तिकडे
ए शेरू, मामा नाही म्हणतो तिकडे जायला.
कोणत्या त्या शेतात का?
त्या शेतात
जायचंय का तिकडून?
चल चल,
या शेतात.
चला आपण.
या शेतात नाही, आपण त्या पुढच्या बघ.
मग कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट्समध्ये कळवा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. उद्या भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. चला नमस्कार.